समाज कल्याण विभागाला कवडीचीही किंमत नाही असा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. समाज कल्याण विभागाचा निधी पुन्हा एकदा लाडक्या बहिणींचा हप्ता देण्यासाठी वळवला असल्याचा आरोप केलाय. दानवे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
आज शिवरायाचा अभिषेक सोहळा पार पडतोय राज्यभरामध्ये.
आज शिवराज्याभिषेक दिनांकानुसार आहे, परंतु या दिवशी छत्रपती शिवरायांनी खऱ्या अर्थानं शिवशाही निर्माण करण्याची सुरुवात केलेली आहे. जे त्यावेळेस राज्य होतं अन्याय, अत्याचार, सरंजामी पद्धतीचं, ते बाजूला करून शिवशाही आणण्याची सुरुवात केली होती जिजाऊंच्या आशीर्वादानं. मला असं वाटतं आज पुन्हा एकदा या देशात शिवशाहीची आवश्यकता आहे, छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराची आवश्यकता आहे, एवढंच आजच्या दिवशी सांगता येईल.
दादा, समाज कल्याण आणि आदिवासी विभागाचा पैसा पुन्हा लाडक्या बहीणसाठी वळवला जात आहे असा आरोप करण्यात आलेला आहे यशोमती ठाकूर यांनी. आणि असं देखील ते म्हणालेले आहेत की फक्त लाडक्या बहिणी योजनेचा उपयोग निवडणुकीसाठीच करण्यात आला आहे.
नाही, हे सत्य आहे. समाज कल्याणचा पुन्हा निधी वळवण्यात आला आणि माझ्या माहितीप्रमाणे समाज कल्याण जो निधी देताना फक्त अनुसूचित जातीच्या महिलांना द्यावा अशा पद्धतीनं तो निधी देण्यास मान्यता सामाजिक न्याय विभागानेच दिलेली आहे. खरं तर अनुसूचित जाती किंवा जमाती सुद्धा यांना दिलं जावं त्याच्याविषयी काही प्रश्न नाही आहे, परंतु मला असं वाटतं सगळ्यांना सोबत दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामाजिक न्याय विभागाच्या निधीचा खर्चाचा उद्देश वेगळा आहे. फक्त एखाद्या महिलेला 1500 रुपये देणं एवढा पुरता त्याचा उद्देश नाही. मग या सगळ्या उद्देशालाच आताच्या घडीला राज्य सरकार हरताळ फासतंय असं सांगून त्यांनी एक टाळलेलं आहे की आम्ही हा निधी केला काय अनुसूचित जातीच्या, पण तुमचा अनुसूचित म्हणजे हा सामाजिक न्याय विभागाचा स्वतंत्र निधी असताना दुसऱ्या योजनेकडे वळवता येत नाही, तरी सरकार वळवत आहे आणि सामाजिक न्याय विभागाला कवडीची किंमत देत नाही.
आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले आहे, कुलाबा जेट्टी उभारण्याआधी जनसुनावणी घेण्यात यावी म्हणून.
सत्य जनसुनावणीची आवश्यकता आहे, लोकांवर जबरदस्ती करण्याची आवश्यकता नाही. आदित्य साहेबांची भूमिका अतिशय योग्य आहे.
राज्य सरकार आलमपट्टीबाबत अधिकृत भूमिका जाहीर करणार आहे. जलसंपदा विभागाने याबाबत कोणती भूमिका जाहीर केल्याचं नसल्याचं देखील ते म्हणाले.
मागच्या काळात काही बैठका झाल्या माझ्या माहितीप्रमाणे आणि याच्याविषयी जनतेचा एक रोष आहे आलमपट्टीच्या बाबतीत. ज्या पद्धतीनं आमच्या त्या भागातील नेते सतेज पाटील यांनी या सगळ्या भूमिका सगळ्या महाविकास आघाडीला घेऊन मांडलेली आहे. मग ही भूमिका सत्ताधारी पक्ष एक प्रकारे वेगळी भूमिका रेटण्याचा प्रयत्न करतोय, त्याला आमचा विरोध आहे.
दादा, ईडीच्या कार्यालयात जे कागदपत्र
आले, त्यात भुजबळांवरचं मारपत्र होतं ते पण जळालं.
ते जळालं वगैरेला काय, आता ते ऍक्सिडेंट आहे, त्याला विषय मी काय बोलत नाही.
दादा, मुंबईच्या मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणी आता ईडीचे मुंबईच्या विविध ठिकाणी छापेमारी सुरू झालेली आहे.
कुठे कुठे
ईडीने मुंबईमध्ये विविध ठिकाणी
मला असं वाटतं विविध ठिकाणी निश्चित भ्रष्टाचाराचा नायनाट झाला पाहिजे. ज्या पद्धतीनं या खात्यातले अधिकारी जे स्वतःला फार भ्रष्टाचारापासून मुक्त समजतात, ते अमिताभ एक आहेत, हे सुपेकर एक आहे, यांनी दिवाळीचा फराळ 1200 रुपयाला दिलेला आहे.
काँग्रेसचे मोठे नेते.
आणि मला असं वाटतं नुसतं फराळापुरता हा विषय मर्यादित नाही. आपण PIच्या विषयी आरोप करतो, ACP विषयी, DCP विषयी, SP विषयी, परंतु हे तुरुंग विभागातले जे पोलीस अधिकारी आहे, प्रचंड भ्रष्टाचार या विभागात आहे आणि मला असं वाटतं याचं ऑडिट होत नाही. आणि या सगळ्या याच्यामध्ये कैद्यांना कुठे न्याय मिळत नाही. कैद्यांचं मला असं वाटतं, मी सुद्धा जेलमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून जाऊन आलोय, कैद्यांचं जर जेवण बघितलं, सगळ्या व्यवस्था बघितल्या, तर मला असं वाटतं कैद्यांच्या टाळूवरचं लोणी संबंधित तुरुंगाधिकारी सातत्यानं खात असतात.
दादा, तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताय, दुसरीकडे हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांनी आमचे किडण्या घ्या मात्र पीक कर्ज द्या अशी मागणी केलेली आहे.
हे पहा की पीक कर्जाचा प्रश्न यावर्षी आहेच, कारण सरकारने कर्जमुक्ती करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि म्हणून त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी कर्जफेड केलेली नाही आणि कर्जाचा बोजा वाढल्यामुळे बँका देतील का नाही देतील हा मनात शंका शेतकऱ्यांच्या आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यामुळे उद्विग्न होऊन शेतकऱ्यांनी आमच्या किडण्या घ्या अशा प्रकारची भूमिका मांडली.
दादा, गेल्या अनेक दिवसांपासून शिरसाट आणि तुमचा वाद पाहायला मिळतो, एकमेकांवर टीका पाहायला मिळते. काल एका लग्नात गळाभेट झाली तर कुठे आता लोकांनी काय सांगितलं?
गळाभेट वगैरे मी कोणाची घेत नाही, परंतु लग्नामध्ये आमच्या येथील एक चव्हाण सगळ्यांचे मित्र आहे, शहरातले एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या इथे लग्नाला आम्ही गेलो होतो. तिथं संजय शिरसाट होते. हातात हात मिळवणं मला असं वाटतं असं काय मी काय व्यक्तिगत मी ज्या गोष्टी भूमिका मांडल्या त्या मांडलेल्या आहे, त्याच्यामुळे असं भेटू नये, पाहू नये, बोलू नये, मला असं वाटतं या भूमिका मला नाही मान्य.
राज्य सरकारने सांगितलं होतं की 6 जून पर्यंत जे बियाणे विकू नका, ते झालेले आहे. मात्र या अगोदरच बोगस बी बियाणे गुजरातवरून आलेले असं सिद्ध पण झालेलं आहे अमरावतीमध्ये.
अमरावती नाही, महाराष्ट्रात चालू आहे. कित्येक ठिकाणी गुन्हे दाखल झाले. कृषी अधिकारी गुन्हे दाखल करायला मागे पुढे पाहतात. कंपन्याचे हस्तक अनेक कृषी विभागाचे अधिकारी बनलेले आहेत. बोगस बियाणे तर कित्येक बियाणाला तिथं परमिशन नसताना खुलेआम विकलं जातं, परंतु राज्याचं कृषी विभाग सुस्तपणे झोपलेलं आहे.